आला ख्रिस्त ताराया, या होत्यास स्तवाया, त्याने दुःखे साहिली, तोची आमुचा वाली. पहा ख्रिस्त जन्मला, जगद्गुरु एकला, दूत त्यास स्तविती, प्रभु राजा म्हणीती, दूत त्यास स्तविती, प्रभु राजा म्हणीती.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून लूककृत शुभवर्तमान अध्याय 19 व वचन 10मध्ये असे लिहिले आहे, कारण मनुष्याचा पुत्र हरवलेले शोधण्यास व तारण्यास आला आहे. श्रोत्यांनो, देवाचे वचन सांगते की सर्वांनी पाप केले आहे, म्हणून प्रत्येक मनुष्य पापामध्ये हरवलेला आहे. मनुष्याच्या दृष्टीने जरी आम्ही एकमेकांना दिसत असू, सर्व कामे व्यवस्थित करीत असू, परंतु देवाच्या दृष्टीने जोपर्यंत आमच्या वैयक्तिक पापांची क्षमा होत नाही तोपर्यंत आम्ही हरवलेले आहोत. आणि अशाच पापामध्ये हरवलेल्या मनुष्याला शोधण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त जो देव होता तो मानव होऊन या जगात आला. सर्व जगाचे पाप त्याने स्वतःवर घेतले. पापामुळे मनुष्याने जे मरण कमावलेले होते ते प्रभू येशू ख्रिस्ताने वधस्तंभावर मरण सोसले व त्याने मुक्तीचा मार्ग मोकळा केला व नरकाग्नीपासून सुटण्यासाठीही मार्ग मोकळा केला. देवाने त्याला मरणातून तिसऱ्या दिवशी उठविले व त्याला प्रभू असे करून ठेवले आहे. ह्यासाठी जो कोणी जक्कयाप्रमाणे वैयक्तिक पापाबद्दल प्रभू येशू ख्रिस्ताजवळ क्षमा मागील व तो माझ्या पापासाठी मरण पावला व देवाने त्याला मरणातून तिसऱ्या दिवशी उठविले असे कबूल करून आपल्या अंतःकरणात विश्वास ठेवून त्याला प्रभू म्हणून स्वीकारील, त्याला सार्वकालिक जीवन मिळावे. देव करो जे तुम्ही पापामध्ये हरवलेले आहात त्या तुम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताची भेट होण्यास देव सहाय्य करो.
आला ख्रिस्त ताराया, या होत्यास स्तवाया, त्याने दुःखे साहिली, तोची आमुचा वाली.